शुभविवाह या मालिकेच्या 17 जुलैचा जबरदस्त भागामध्ये भूमी आता घरी आलेली आहे. घरी आलेल्या भूमीला या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटत आहे. आपल्यासोबत जे काही घडतंय, आकाशने जे काही बोललं ते सगळं ती आठवते आणि हातामध्ये घेऊन आलेला कुंकवाचा करंडा स्वतःकडेच पाहत बसते. त्याच वेळेला आता इकडे भूमी रडत असते, कारण आकाशला जे काही फसवावं लागते किंवा आकाशला जे काही खोटं बोलावं लागते त्याच्याबद्दल तिला खूपच त्रास होत असतो. हे सगळं होत असताना मग आता इकडे आकाश जे काही तिला बोलला होता की माझ्या डोळ्यात डोळे घालून तू बोल किंवा हे वगैरे सगळं हे तिला आठवत असतं आणि आपण आकाशला खोटं बोललोय किंवा आपण आकाश बरोबर खोटं बोलले हे तिला आठवत असतं. तर इकडे आकाश सुद्धा सगळ्यांना सांगत असतो की मला भूमीवरती खात्री आहे की भूमी हे सगळं कोणत्या तरी मजबुरीमध्ये करते. याची तीन कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तिने इथला कुंकवाचा करंडा घेऊन गेली एक. दुसरं कारण म्हणजे ती माझ्याशी जेव्हा बोलत होती तेव्हा ती फिंगर क्रॉस करून मला सगळं सांगण्याचा प्रयत्न करत होती, दुसरं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तिच्या डोळ्यात असलेली सच्चाई. मला माहिती आहे की ती माझ्यावरतीच प्रेम करते आणि हे तिच्या डोळ्यामध्ये बघून मी सांगू शकतो. असं म्हटल्यावर तिकडे रागिणी विचार करते, काय ह्याचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे, म्हणजे ह्या भूमीबद्दल किती ह्याला सांगण्याचा प्रयत्न करावा तरी हा प्रयत्न अजिबात काही ऐकतच नाहीये. सारखं आपलं भूमी भूमी भूमी, नाही नाही, हा त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स आमच्यासाठी खूप भारी ठरणार आहे असं ती विचार करत असताना मानसी म्हणते, मग भाऊजी नक्की काय आहे? ताई या सगळ्यामध्ये असं का वागतीये? मला खरंच काही कळत नाहीये की ताईसोबत हे असं काय होतंय. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच आकाश की मला काय वाटतं माहितीये का, हे सगळं काढून घ्यायला पाहिजे. नक्की ही सिच्युएशन काय आहे किंवा नक्की भूमी हे सगळं का करते हे मला समजायलाच पाहिजे आणि ते मला काढून घ्यायलाच पाहिजे. बरं, हे सगळं बोलल्यावरती आता इकडे बोलता बोलता आकाशला चक्कर येते, आकाश खाली पडतो आणि लगेचच आता इकडे मानसी पाणी आणण्यासाठी निघून जाते. इकडे भूमी आता उदास असते आणि त्याच वेळेला संकर्षण तिकडे येतो. संकर्षण ज्या वेळेला तिकडे येतो आणि पुन्हा एकदा ज्या काही या गोष्टी घडल्यात ना, या गोष्टी पुन्हा घडता कामा नये असं तिला म्हणायला लागतो. मी माझं वचन पूर्ण केलेलं आहे किंवा मी माझं जे काही आपण ठरवलेलं आहे कॉन्ट्रॅक्टमध्ये ते पूर्ण केलंय, तुमची वेळ आहे, तुम्हाला ओजसकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि ओजसला या सगळ्यामध्ये सांभाळायला पाहिजे असं तो आता भूमीला अधिकारवाणीने सांगायला लागतो. ज्या वेळेला तो भूमीला हे सगळं सांगत असतो त्याच वेळेला त्याला एक कॉल येतो. कॉल आल्यावरती लगेचच तो फोनवरती बोलतो, काय आकाश महाजन, आकाश महाजन यांना काय झालं? यावरती मग आता त्याला सांगितलं तर की आकाश महाजन यांना चक्कर आली आहे, तुम्ही ताबडतोब या. यावरती भूमी म्हणते, काय झालं, काय झालं आकाशला, मला सांगाल का की आकाशला काय झालंय?
असं म्हणत भूमी आता विचारायला लागते. ज्या वेळेला भूमी हे सगळं विचारायला लागते आणि त्याच वेळेला मग आता तो काहीच बोलत नाही किंवा काही उत्तर सुद्धा देत नाही. काहीही उत्तर न देता ताबडतोब तडक तिकडून तो निघून जातो. त्यानंतर भूमीला खूपच चिंता वाटते, काय झालं असेल आकाशला, आकाशची तब्येत ठीक असेल ना, त्याला काही झालं नसेल ना, ती एक ना शंभर हा विचार करत असते. पण आता संकर्षणने काहीच उत्तर न देता तो तिकडून निघून गेलेला असतो आणि भूमीला खूपच वाईट वाटतं. संकर्षण हॉस्पिटलमध्ये येतो आणि तिथल्या को डॉक्टरांना सांगायला लागतो, हे बघा मी फक्त त्याचं ऑपरेशन करणार असं म्हटलं होतं, त्यानंतर हा जो काही फॉलोअप वगैरे घ्यायचा आहे ना, हा फॉलोअप घेण्यासाठी तुम्ही मला वरती फोर्स करू शकत नाही आहात. म्हणजे मुळातच मी हा फॉलोअप घेणार नाहीये, हे आत्ता मी शेवटचं आलोय माणुसकीच्या खातर, पण यानंतर मला आकाश महाजन यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे उपचार किंवा त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारे आता इकडे काहीही हे करायला मला आवडणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय की आकाश महाजन यांच्यासाठी मला तुम्ही बोलवू नका किंवा यांच्यासाठी मला आता बोलवण्याचे कष्ट घेऊ नका, मी येणार नाही असं म्हणत त्याने को डॉक्टरांना फायनली आता खडसावून सांगितलेलं असतं की आकाश महाजन यांच्यासाठी मी येणार नाही. बरं, हे सगळं झाल्यावरती आता इकडे एक डॉक्टरी पेशा म्हणून तो आता आपलं काम करण्यासाठी किंवा आता इकडे आकाशला चेक करण्यासाठी येतो. त्याच वेळेला तो आता नर्सला फाईल वगैरे काढायला सांगतो, नक्की काय झालंय काय झालंय हे पाहण्यासाठी तो आता आकाशच्या डोळ्यांना हात लावतो. त्याच वेळेला आकाश उठून उभा राहतो. संकर्षण चिडतो, काय आहे हे, म्हणजे ही काय मस्करी चालले का? मी माझं कामधाम सोडून इथे पेशंट बघायला आलोय आणि तुम्ही माझ्यासोबत मस्करी करताय. यावरती आकाश म्हणतो, माफ करा डॉक्टर, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्हाला जर का मला भेटायचं होतं तर मला हे करणं भाग होतं. खरंच तुम्ही मला माफ कराल अशी मी अपेक्षा करतो. सॉरी, म्हणजे मी तुमचा वेळ काढला यासाठी खरंच मी तुमची माफी मागू इच्छितो. पण खरं सांगायचं तर मला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा एकमेव मार्ग सापडला. यावरती संकर्षण चिडतो आणि तुम्ही डॉक्टरनी पेशाचा मजाक उडवताय का? हे बघा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये, तुम्हाला चक्कर आली होती म्हणून मी वेळात वेळ काढून इकडे आलो. तुम्ही ह्या असं माझ्या पेशासोबत हे करू शकत नाही, माझे एथिक्स आहेत म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो, तर तुम्ही माझ्याशी बोलण्यासाठी हे सगळं केलं. यावरती आकाश म्हणतो, हे बघा, तसं तुमच्याशी माझं काहीही वैर नाहीये, पण मला जे काही समजलंय त्यानंतर तुमच्यासोबत बोलणं हे मला भाग वाटलं आणि म्हणून मी तुमच्यासोबत बोलायला आलेलो आहे. मला माझी बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, तिचं माझ्यावरती प्रेम आहे हे मला माहिती आहे, पण अचानकपणे रँडमली येऊन ती आता मला सांगती आहे की तिला तुमच्यासोबत राहायचं आहे किंवा ती तुमच्यासोबत राहायला इच्छुक आहे. मग हे असं असेल तर मला तुमच्याकडून चौकशी करून हे काढून घेणं गरजेचं वाटतं की नक्की असं काय झालंय, तुम्ही माझ्या भूमीवरती कोणता दबाव आणलायत का, तुम्ही माझ्या भूमीला कोणत्या ह्याच्यामध्ये अडकवलेत का आणि म्हणून ती हे सगळं बोलते, हे तुमच्याकडूनच मला जाणून घ्यायचं होतं आणि म्हणून मी तुम्हाला इकडे बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, माझी भूमी मला सांगत तर होती की तिचं तुमच्यावरती प्रेम आहे, ती मला सोडून जाण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या बोलण्यामध्ये जो कॉन्फिडन्स हवा होता ना तो कॉन्फिडन्स तिच्या बोलण्यामध्ये मला दिसत नव्हता. काहीतरी मजबुरी होती तिची आणि म्हणून ती हे सगळं बोलत होती हे मला कळत होतं. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी तुम्हाला इकडे बोलवलेलं आहे की काय सत्य आहे ते तुम्ही मला सांगाल. असं म्हटल्यावर ती आता इकडे संकर्षण गडबडतो. इकडे तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ती आता आकाशचा फोटो काढते. नक्की आकाशला काय झालं असेल, आकाश ठीक असेल ना, असा तिच्या मनामध्ये विचार येत असतो. नक्की काय गोष्टी घडल्यात हे तिला काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला मग ती आता जो काही तिच्या देवी आईकडून आणलेला अंगारा असतो तो सुद्धा फक्त तो अंगारा पण खाली पडून अपशकून झाल्याचं तिला कळतं. तोपर्यंत आकाशचा ती फोटो घेते आणि आकाशच्या फोटोसोबत बोलत असते, माझ्याकडून खूप मोठी चूक तर झालेली आहे, पण तरीसुद्धा मला ना आकाशला ही गोष्ट कळू द्यायची नाहीये, कारण त्याला जर का हे कळलं तर त्याला त्रास होईल. तोपर्यंत संकर्षण म्हणतो, हे बघा, तुम्ही हे जाणून घेण्यासाठी मला जर का इथपर्यंत बोलवलं असेल ना तर तुमचा प्रयत्न विफळ आहे, तुमच्या प्रयत्नांना यश येणार नाहीये. मुळातच तुम्हाला जर का भूमीवरती इतका विश्वास आहे तर तुमच्या भूमीलाच तुम्ही विचारायचं ना की नक्की प्रॉब्लेम काय आहे, का तू असं वागतीयस, हे भूमीलाच विचारायचं, हे मला विचारण्याची गरजच काय. त्यावरती आकाश म्हणतो, मला कळतंय हे सगळं मी भूमीला विचारलं, पण ती जे काही मला उत्तर देत होती ना हे उत्तर मला पटलेलं नाहीये किंवा हे उत्तर माझ्यासाठी योग्यच नाहीये किंवा मला हे उत्तर कळलेलंच नाहीये. मग जर का या गोष्टी अशा आहेत तर मात्र मला तुम्हाला विचारणं भाग आहे. असं काय तुम्ही भूमीला म्हटलेलं आहात किंवा असं काय भूमीवरती तुम्ही दबाव आणलात की ती असं म्हणती आहे. यावरती संकर्षण म्हणतो, एक मिनिट, तुम्ही माझ्यावरती हे असे आरोप करू नका आणि मी तुमच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तर द्यायला बांधील नाहीये. तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते सगळं सगळं तुम्ही भूमीला विचारा, माझ्याशी याचा काही संबंध नाही. यावरती आकाश म्हणतो, हे बघा, तुम्ही बऱ्या बोलाने जे काही खरं आहे ते मला सांगा, नाहीतर ना मी तुम्हाला पोलिसात देईन, मी पोलिसांना तक्रार करेल की तुम्ही काहीतरी केलेलं आहे किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये आता काहीतरी भूमीला अडकवलेलं आहेत म्हणून भूमी हे सगळं बोलती आहे. तर आता तुम्हाला या सगळ्यामध्ये हे कबूल करावं लागेल, नाहीतर पोलिसांनाच मी बोलवेन. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे संकर्षण म्हणाला, तो ठीक आहे, पोलिसांना बोलवायचं आहे ना, बोलवा पोलिसांना, मला काही प्रॉब्लेम नाहीये, पोलिसातच जा तुम्ही. मी तुम्हाला सल्ला देतो की तुम्ही पोलिसात जा आणि पोलिसात जाऊन आता तुम्ही या सगळ्याची तक्रार करा. म्हणजे कसं आहे, पोलिसच तुम्हाला सांगतील किंवा पोलिसच भूमीला विचारतील ना की नक्की काय झालंय, तुम्ही तुमच्या नवऱ्याला सोडून इकडे का आलाय. हे ज्या वेळेला पोलीस भूमीला विचारतील ना त्याच वेळेला भूमी उत्तर देईल. मग भूमीने उत्तर दिल्यावरती तुम्हाला या सगळ्यामध्ये हे उत्तर भेटेलच ना.
आकाश महाजन, तुम्ही मला पोलिसांची धमकी देऊन काही उपयोग होणार नाहीये. मी तर स्वतःहून सांगतोय, तुम्ही पोलिसात जा, पोलिसात जा आणि मग भूमीला तिकडे बोलवा. भूमीच्या तोंडून उत्तर जर का तुम्हाला ऐकायचं असेल तर पोलिसात जाण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही, असं म्हणत आता इकडे संकर्षण उलटच चाल चालतोय. आकाश त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतोय, पण संकर्षण काही घाबरायला तयार नाहीये. तो उलट आकाशला सांगतोय की तुम्ही पोलिसात जाऊनच जाब विचारा, तेव्हाच खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे आकाश विचार करतो काय नक्की चाललंय ह्याच्या मनात किंवा हे सगळं काय होतंय. आणि त्यानंतर आकाश पूर्णपणे गडबडतो आणि तो काही बोलणार तितक्यात संकर्षण तिकडून निघून जातो आणि आकाशला सांगतो मला पोलिसांची धमकी देऊन तुम्ही चांगलं काम नाही केलं. आणि असं म्हणत तो निघतो आणि निघताना सांगतो कसं आहे ना, तुम्हाला जर का तुमची बायको खरं सांगत नसेल तर तुम्हाला कसं काय खरं समजणार ना. आणि यापुढे हे अशा ट्रिक करून मला जर का बोलवण्यासाठी हे केलं ना तर माझ्यासारखं वाईट मीच, असं म्हणत त्याने आता आकाशला जवळजवळ धमकी दिलेली असते आणि आकाशला या सगळ्यामध्ये आता इकडे मोठ्या हे फटकारलेलं असतं. आकाश विचार करतो नक्की काय घडतंय, भूमीच्या बाबतीत हे असं का होतंय, माझ्या बाबतीत हे असं का होतंय, काय नक्की आता खरं आहे याचा जोपर्यंत सोक्षमोक्ष मी घेत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, असा आता तो विचार करायला लागतो. पण हे सगळं जाणून घेण्यासाठी त्याच्याकडे दुसरा पर्याय काही नसतो आणि काय करावं त्याला कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना भूमी आता आपल्या रूममध्ये असते. ती हॉस्पिटलमध्ये कॉल करून आता आकाशच्या तब्येतीबद्दल सुद्धा विचारायला लागते आणि भूमीला समजतं की आकाशची तब्येत ठीक आहे, तो स्थिर आहे, संकर्षणने त्याला या सगळ्यामध्ये आता ट्रीटमेंट दिलेली आहे. त्यामुळे भूमी विचार करते की संकर्षणने त्याचं काम तर केलेलं आहे, त्याने मला जे काही वचन दिलेलं आहे ते वचन तर पूर्ण केले, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की आकाश महाजन हे स्टेबल आहेत, काहीही काळजी करायची गरज नाहीये. म्हणजे संकर्षण यांनी त्यांना चेक करून जे काही योग्य आहे ती औषधं वगैरे दिलेली आहेत. असं म्हटल्यावर ती भूमी देवाचे आभार मानते, आकाश ठीक आहे याच्यातच मला सगळं आलं असं म्हणत ते देवाचे आभार मानत असताना ती विचार करते नाही नाही मला आता संकर्षणला दिलेलं वचन पण पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा संकर्षण यांना हे वचन म्हणजे संकर्षण यांना हे पूर्ण करणं माझा गरजेचं आहे असं ते विचार करायला लागते. म्हणजे त्यांना मी दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मला आता ओजसला बरं करणं हे गरजेचं आहे असा ती आता विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग लगेचच ती आता इकडे ओजसचं जे काही सत्य आहे किंवा ओजसला या सगळ्यातून कसं बाहेर काढता येईल त्याच्या आईच्या दुःखातून याचा विचार करते. आणि संकर्षणचं वाक्य तिच्या कानावरती घुमतं की मी तर माझं वचन पूर्ण केलंय, तुमची वेळ आहे, तुम्ही आता ओजसला आपलंसं करा, त्याची काळजी घ्या. मग लगेचच भूमी निर्णय घेते, काहीही झालं तरी आता थांबून चालणार नाहीये, आता मला ओजसची काळजी घेणं भाग आहे. असं म्हणत मग मात्र लगेचच भूमी आता ओजसच्या रूममध्ये जायला निघते. ज्या वेळेला भूमी ओजसच्या रूममध्ये जायला निघते त्यावेळेला तिने ओजसच्या आवडीचा केक, ओजसच्या आवडीचं सगळं हे आणून ठेवलेलं असतं. इकडे तोपर्यंत पौर्णिमा येते आणि आई आपण आता इकडे लगेचच हे सगळं इतकं करतोय ना तरीसुद्धा आता हा आकाश काहीच हे करायला रिस्पॉन्डच करत नाहीये. म्हणजे बघा ना, मला तर काही कळतच नाही की हे सगळं काय झालेलं आहे. त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये त्याला ना विश्वास ठेवायला भागच पाडलं पाहिजे की काहीही झालं तरी सुद्धा तो ना तो भूमीच्या विरोधात गेलाच पाहिजे. हे सगळं कसं करायचं याची आता आपल्याला एक प्रकारे मांडणीच करायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती म्हणते, नाही नाही, आपण त्याला इतकं समजावतोय, त्याला इतकं हे करतोय, पण तरी सुद्धा आता इकडे लगेचच तो मान्यच करत नाहीये. म्हणजे मला कळतच नाहीये की कसं त्याला आता भूमीबद्दल भडकवायचं. भूमीबद्दल भडकवण्यासाठी आता इकडे आपल्याला काय तरी करायला पाहिजे जे करून आता त्याला विश्वास बसला पाहिजे की खरंच भूमी या सगळ्यामध्ये आता त्याला सोडून गेलेली आहे. रागिणी म्हणते, इतक्या सहजासहजी त्याचा विश्वास बसणं कठीण आहे, त्यासाठी आपल्याला वेगळी काहीतरी ट्रिक करायला लागेल जेणेकरून तो आता कायमचा भूमीपासून दूर होईल. नाहीतर तो भूमी भूमी करतच जर का बसला तर आपल्यासाठी ही गोष्ट जरा जास्तच कठीण आहे, असं रागिणी म्हणत असते. तोपर्यंत मग आता पौर्णिमा आणि रागिणी या आता काहीतरी वेगळा प्लॅन करून आकाशला भूमीच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सगळे प्रयत्न त्यांच्यावरतीच उलटणार असतात, कारण आकाशचा विश्वास हा ठाम असतो, भूमीवरचं प्रेम अढळ असतं. इकडे तोपर्यंत ओजस ज्या वेळेला आपल्या रूममध्ये येतो तो पाहतो तर काय, त्याच्या आवडीचा एरोप्लेनचा केक आणलेला असतो, त्याच्या आवडीचं एरोप्लेन खेळण्यातलं एरोप्लेन बाजूला असतं, त्याच्या आवडीची एरोप्लेनची बॅग आणलेली असते आणि तो भलताच खुश होतो. एरोप्लेनचा केक बघतो आणि एरोप्लेनचा केक बघितल्यावरती वाव, माझ्या आवडीचा एरोप्लेनचा केक, वाव, माझ्या आवडीची एरोप्लेनची बॅग, माझ्या आवडीचं एरोप्लेन, असं म्हणत तो खूपच खुश होतो. आणि हे सगळं बघून भूमी खुश होते. भूमींना लहान मुलं तर खूपच आवडत असतात आणि त्यात तिला ओजसबद्दल एक आपुलकी प्रेम माया असते, कारण ओजसला आई नाहीये किंवा हे सगळं कसं घडलंय हे तिला माहिती आहे, त्याची मानसिकता माहिती आहे, तो त्याच्या वडिलांसोबत कनेक्ट नाहीये. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला भूमीला कळत असतात त्यावेळेला ती ओजसला आपलंसं करण्यासाठी तिला जे काही प्रयत्न करता येत असतील ते प्रयत्न करण्याचा ती प्रयत्न करत असते. आणि तोपर्यंत इकडे ओजस हे सगळं पाहतो, तो त्याची बॅग पाहतो, बॅग पाहून त्याला खूपच आनंद होतो आणि तो बॅग आपल्या उराशी कवटाळतो. एरोप्लेनची बॅग, एरोप्लेनचा केक, सगळं सगळं त्याला आता आठवतं. आई पण आपल्यासाठी असंच काहीतरी करायची आणि त्याला खूपच आनंद व्हायला लागतो. भूमी हे सगळं पाहत असते आणि भूमीला सुद्धा खूप आनंद होतो आणि भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच खुश होते. म्हणजे फायनली ओजसचं मन जिंकण्याच्या दृष्टीने तिने पहिलं पाऊल उचललेलं असतं आणि त्यामुळे भूमीला आनंद होतो. इकडे तोपर्यंत हे सगळं होत असताना मग आता ओजस खुश होतो. त्याच वेळेस तोपर्यंत इकडे आता बिझनेस हिच्याकडून दोन अवॉर्ड आता जाहीर केले जातात. पहिला अवॉर्ड असतो आकाश महाजन यांच्यासाठी आणि दुसरा अवॉर्ड न्यूरोलॉजिस्ट संकर्षण अधिकारी यांच्यासाठी. हे दोन अवॉर्डची ज्या वेळेला अनाऊन्समेंट होते, भूमी ती अनाऊन्समेंट ऐकते आणि भूमी अनाऊन्समेंट ऐकल्यावरती संकर्षणला कॉंग्रॅच्युलेट करते आणि ती सांगते, मला आनंद झालेला आहे की तुम्हाला अवॉर्ड मिळालेला आहे. त्यावरती संकर्षण म्हणतो, मला अवॉर्ड मिळाल्याचा आनंद झालाय की आकाशला अवॉर्ड मिळाल्याचा आनंद झालाय तुम्हाला, असं म्हणत तो भूमीला टोमणा मारतो. आता या सगळ्यामध्ये आकाश सत्य कसं शोधून काढणार किंवा हे सत्य आकाशपर्यंत कसं पोचणार आणि त्यानंतर आकाश या सगळ्यामध्ये भूमीला परत आणण्यासाठी काय प्रयत्न करणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.